सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मगाशी गडकरी म्हणाले, सरकारपासून लांब राहा. माझं मत असं आहे की सगळ्यांना बरोबर घेऊन जायला पाहिजे. सरकारही असेल, आता सार्वजनिक क्षेत्रातले टाटा तर हे इतकं मोठं आपल्यासमोर उदाहरण आहे. आणि कुलकर्णी, तुम्ही ज्या पद्धतीनं मदत करताय, मी तुम्हाला खरंच सांगतो, पूर्वीचं कसं होतं, एक 20, 30, 40 कोटीमध्ये तोपर्यंत तेवढीच कामं व्हायची, म्हणजे टोटल त्याची होईल त्याचे. आता टर्न ओव्हरच आपला काय किती होतो मला माहिती नाही आहे. आणि जितके तुम्ही पैसे, मी कधी पहिल्या वेळी ज्यावेळी आम्ही अनाऊन्स केलं नाम फाउंडेशन सुरू करायचं, त्यावेळी मुख्यमंत्री निधीला लोकांनी पैसे नाही दिले, नाम फाउंडेशनला दिले. आणि 2 महिन्यामध्ये 60 कोटी रुपये दिले. आणि ते पुण्या मुंबईतल्या शहरातल्या मंडळींनी दिलेले आहेत. बरं बरं, ते फार मोठी काही अमाऊंट होती असं नाही, कोणी 100 दिले आहेत, कोणी 50 दिले आहेत, कोणी 1000 दिले आहेत. आणि त्यातून 60 कोटी 2 महिन्यात शहरातल्या मंडळींना त्यांच्या आपल्या विवंचना आहेत, त्यामुळे गावाकडे त्यांचं लक्ष नाही अशातला भाग नाही, प्रत्येकाच्या विवंचना वेगळ्या आहेत. पण कुलकर्णी, टाटा मोटर्स जॉईन झाल्यापासून आता आपला तो प्रॉब्लेम संपलेला आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंट बरोबर झाल्यामुळे MOU तो प्रॉब्लेम संपलेला आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना कुठे, मला फक्त एकच आहे की टाळ्या वाजवणारी मंडळी आवडत नाहीत. मला हात पुढे करायचा असेल तर तो कामाला पुढे करा. आणि कधीही बरं का, काशीकर काशीकर नेहमी इकडे ये, तू नेहमी गेल्याही कार्यक्रमाला तू होतीस ते हे सगळं करायला. कधीही यांच्यासाठी टाळ्या होऊ द्या हे कधीही बोलायचं नाही. टाळ्याची भीक नाही मागायची. टाळ्या ह्या तुम्ही चांगलं काम केलं तर होतं, नाहीतर नाही होत. तर त्यामुळे टाळ्या हा महत्त्वाचा मुद्दा नाही. आम्ही नाटकातली मंडळी, आम्ही ह्या अंधारामध्येच आमची सुखं शोधली. आमच्या वेळी आम्ही इथे स्टेजवर असताना इथे सगळा अंधार असतो, त्यावेळी आम्हाला ते असं ऐकू यायचं आणि त्यावेळी वाटायचं आपण कोण काय किती छान आहोत. पण त्यावेळी आम्ही सांगायचो नाही ते करण्या अगोदर आमच्यासाठी टाळ्या वाजवा. त्यामुळे कधीही आपण टाळ्या मागायच्या नाही. त्यांना वाटल्या तर ते देतील, नसेल तर ते देणार नाही. ते तुमच्या कामाला टाळी असते, मागायची नाही, बरं का. इतक्या लोकसंख्येनं, इतक्या गावागावातून तुम्ही जे आलेले आहात, तर हे वर्धापन दिन साजरा करण्याचं कारण फक्त एवढंच आहे की कामाची व्याप्ती किती आहे तुम्हाला कळावं. आणि ती व्याप्ती तुमच्या लक्षात आल्यानंतर नाम फाउंडेशन नाम फाउंडेशन असं नाही. मी आता 75 पूर्ण होतील 1 जानेवारीला, त्यानंतर नाटक आणि सिने क्षेत्रातून आपण रिटायर्ड व्हावं असं माझ्या डोक्यात आहे. आणि पुढचं सगळं जे काय आहे उर्वरित आयुष्य गावाखेड्यातून फिरत राहावं, तिथलं विवंचना काय आहे तर समजून घ्याव्या आणि त्या संदर्भात काही करता आलं तर ते करण्याचा प्रयत्न करावा. त्यातून अगदीच पूर्णपणे निवृत्त होईन अशातला भाग नाही. एखादं काही छान काहीतरी आलं की ज्याच्याद्वारे आपल्याला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, खूप काहीतरी सांगता येईल, असं एखादी कलाकृती आली तर ती मी कदाचित करेन सुद्धा. पण प्रामुख्यानं पुढचं हे काय उर्वरित आयुष्य आहे, जेवढं आपल्या वाट्याला असेल तेवढं हे सगळीकडे जाण्यामध्ये आणि तिकडच्या विवंचना पाहण्यामध्ये मी सतत सांगतो, मल्हारला सुद्धा सांगतो, नीलूला सुद्धा सांगतो की आता मला मला माझ्या पद्धतीनं जगू द्या. आतापर्यंत मी कसा जगलो की मला हे पाहिजे, अमुक करायचं आहे, ह्या विवंचना आहेत, ह्या सगळ्या दूर करण्यासाठी मी माझा जगत राहिलो, तरीसुद्धा मी माझ्या पद्धतीनं जगलो. पण आता मला पूर्णपणे हे सगळं ह्याच्यातून बाहेर पडून मग माझ्या ठिकाणी कोण ही मंडळी ठरवतील की अजून कोण दुसरा माणूस असेल तो असेल, मी तर असणारच, पण मी मग कान फक्त धरायला आणि पाठ थोपटायला ह्या दोन कारणासाठी असेल. एखादी गोष्ट चुकली तर मी कान धरेन, एखादी गोष्ट मला छान वाटली तर मी तुमची पाठ थोपटेन. पण आता मला इथून निवृत्त करा. मकरंद, तुझ्यापाशी खूप वेळ आहे, अजून तू करू शकतोस. प्रत्येक ठिकाणी मी तुला ज्यावेळी मी जाईन तुला वेळ असेल त्यावेळी तू माझ्याबरोबर येत जा, नसेल त्यावेळी तू नको येऊ. पण इथे मात्र तू कधी मला तुमच्यानंतर मला इथे काम करायचं नाही, तुम्ही असाल तरच मी करेन, ही जी तुझी भूमिका आहे ती चुकीची आहे. तर त्यामुळे याच्यानंतर ते सगळं तुला रेटायचं आहे. तुझ्यानंतर अजून कोणतरी असेल, मग अजून कोणीतरी असेल. त्यामुळे मगाशी म्हटल्याप्रमाणे गडकरींनी की 100 नाम झाले तरीसुद्धा ह्या सगळ्या विवंचना मिटतील अशातला भाग नाही. त्यामुळे मी नसेल त्यावेळी तू असशील, तू नसेल तर अजून कोणीतरी असेल, पण हे चक्र सुरू राहिलं पाहिजे. आपण दोघांनी तिथून लांब नाही राहायचं. मी असेनच, मी नक्कीच सांगेन. आणि तुम्ही सतत तुम्ही दिलेला एकही रुपयाचा कुठलाही अपलाप होणार नाही, कुठेही जाणार नाही, तो योग्य ठिकाणी खर्च केला जाईल.